दोन महिलांशी गैरवर्तन केल्याप्रकरणी मंद्रुपच्या माहिती अधिकार कार्यकर्त्यास अटक, मिळाली न्यायालयीन कोठडी. माहिती अधिकार कार्यकर्ता असल्याचे सांगून घरात घुसून एका महिलेसह तिच्या सुनेच्या अंगाशी झोंबाझोंबी करून मनास लज्जा वाटेल असे वर्तन केल्याप्रकरणी दोघांविरुद्ध मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या माहिती अधिकार कार्यकर्त्याला अटक करून न्यायालयात हजर केले असता त्याला न्यायालयीन कोठडी मिळाली आहे. प्रकाश संगप्पा वाघमारे, राहणार मंद्रुप असे न्यायालयीन कोठडी मिळालेल्या माहिती अधिकार कार्यकर्त्याचे नाव आहे. तर त्याचा दुसरा साथीदार सिद्धाराम दुंडप्पा बगले, राहणार माळकवटे, तालुका दक्षिण सोलापूर हा सध्या फरार आहे. या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत मंद्रुप पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की मंगळवार दिनांक पंचवीस जून रोजी फिर्यादी महिला व तिच्या सुना गावातील शेतात असलेल्या वस्तीवर घरात होत्या. तेव्हा सायंकाळी सहाच्या सुमारास प्रकाश वाघमारे हा मोटरसायकलवरून वस्तीवर आला. जबरदस्तीने घरात घुसून मी माहिती अधिकार कार्यकर्ता आहे, तुमच्या मुलाने जिल्हा परिषद शाळेच्या बांधकामासाठी आणलेल्या खिडक्या व इतर साहित्य तुमच्या वस्तीवर आणून ठेवले आहे, त्यातूनच तुम्ही घर बांधणार आहात, याची मला तुमच्या गावातील सिद्धाराम बगले यांच्याकडून माहिती मिळाली आहे. ते साहित्य कुठे आहे ते मला सांगा, त्याचा फोटो काढून मला माहिती अधिकाराचा अर्ज करायचा आहे, असे म्हणत अंगाशी ओढाओढी करू लागला. तेव्हा मी आरडाओरड केल्यानंतर घरातून सून बाहेर आली. ती सोडवीत असताना तिलाही मागे एकदा आलो होतो तेव्हा तू मला आवडली होतीस असे म्हणून तिच्याशी मनाला लज्जा वाटेल असे गैरवर्तन केले. तसेच मी मागासवर्गीय असल्याने तुमच्या विरुद्ध ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी दिली. या घडलेल्या प्रकारानंतर सदर महिलेने प्रकाश वाघमारे यांनी माहिती अधिकार कार्यकर्ता आहे असे सांगून सिद्धाराम बगले याच्या सांगण्यावरून हे गैरवर्तन केले आहे. त्यामुळे या दोघांविरोधात माझी तक्रार असल्याचे मंद्रुप पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी वाघमारे व बगले यांच्या विरुद्ध मंद्रुप पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. वाघमारे यास अटक करण्यात आली असून बगले हा फरार आहे. अधिक तपास हवालदार साहेबराव गुंडाळे हे करीत आहेत. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.